बसच्या धडकेत भाजी विक्रेता शेतकरी जागीच ठार, औसा टी पॉईंटवर अपघात. शहरातील टी पॉईंटवर गुरुवारी सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी बस स्थानकाकडे वळण घेत असलेल्या एस टी बसला भरधाव वेगातील ट्रकनं जोराची धडक दिली. यात एस टी बस रस्त्याच्या कडेला बसलेल्या भाजी विक्रेता शेतकऱ्याच्या अंगावर गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. तुकाराम बाजीराव जाधव वयवर्ष पंचावन्न राहणार करजगाव तालुका औसा असं मयत व्यक्तीचं नाव आहे. लातूरहून मेढा जिल्हा सातारा आगाराची बस एम एच चौदा एल एक्स सत्तावन्न चौतीस ही साताऱ्याकडे निघाली होती. गुरुवारी सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी बस औसा टी पॉईंटवर आली असता गावातील बस स्थानकाकडे वळाली. यावेळी तुळजापूर मोडवरून भरधाव येणाऱ्या ट्रकनं बसच्या मागील बाजूला जोराची धडक दिली. यात एस टी बस रस्त्याच्या कडेला भाजी विक्रीसाठी बसलेले शेतकरी तुकाराम जाधव यांच्या अंगावर गेली. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी मयत घोषित केले. औसा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाल्यानं त्याचा शोध पोलिसांकडून घेण्यात येत आहे. बसमधील प्रवासी सुखरूप. दररोज सकाळी सहा वाजता लातूरहून औसा मार्गे सातारा इथं बस जाते. गुरुवारी अपघात झालेल्या बसमध्ये तेरा प्रवासी होते. बसचा वेग कमी झाल्यानं सर्व प्रवासी सुखरूप आहेत. त्यांच्यासाठी पर्यायी व्यवस्था करून दिल्याचं औशाचे आगार प्रमुख शंकर स्वामी यांनी सांगितलंय. उड्डाणपुलाचा विरोध ठरतोय जीवघेणा. रत्नागिरी नागपूर आणि लातूर उमरगा या दोन महामार्गावर येणाऱ्या औसा टी पॉईंटवर नियोजित उड्डाणपूल होता. मात्र काही लोकांनी त्यास विरोध केल्यानं उड्डाणपूल वगळून महामार्गाचं काम पूर्ण झाले. औसा टी पॉईंटवर सर्व्हिस रोड नसल्यानं दररोज अपघात होत आहेत. आतापर्यंत चाळीसपेक्षा जास्त अपघात झाले असून यात अनेकांना जीव गमवावा लागलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.